केंद्र सरकारनं अखेर पुढील जनगणनेत जातीनिहाय माहिती घेण्याचा निर्णय घेतलाय. पण नेमकं जातीय जनगणना म्हणजे काय, ती कशी केली जाते आणि ही माहिती कशासाठी उपयोगी पडते, या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. सर्वात प्रथम जाणून घेऊया जातीय जनगणना म्हणजे काय. जातीय जनगणना म्हणजे लोकसंख्येच्या आकड्यांमध्ये प्रत्येक व्यक्तीची जात नोंदवली जाते. उदाहरणार्थ कुणी ओबीसी, कुणी अनुसूचित जाती, कुणी अनुसूचित जमाती, कुणी सामान्य वर्गात येतो हे स्पष्टपणे सांगितलं जातं. या आधारे वेगवेगळ्या समाज घटकांकडे शासन किती लक्ष देतं, किती योजना पोहोचतात हे ठरवता येतं. यानंतर पाहूयात ही जनगणना कशी होणार. केंद्र सरकारनं सांगितलं आहे की ही जनगणना डिजिटल पद्धतीने केली जाणार आहे. यामध्ये प्रत्येक घरात जाऊन माहिती गोळा केली जाईल. नाव, वय, लिंग, शिक्षण, व्यवसाय आणि आता जात. गणनेकऱ्यांना एका मोबाईल ॲपद्वारे किंवा डिजिटल डिव्हाइसद्वारे ही माहिती भरायला सांगण्यात येईल. जनगणनेमधील ही माहिती का महत्त्वाची आहे पाहूयात. सरकारला कळेल की कोणत्या जातीचे लोक किती प्रमाणात आहे, कुठल्या समाज घटकांमध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, रोजगार, घर, आरोग्य सुविधा कुठे कमी पोहोचले आहेत, यावरून सरकार योजना आखू शकतं, जसं की आरक्षण, स्कॉलरशिप, प्रशिक्षण योजना वगैरे. ही माहिती गोपनीय राहणार का पाहूयात. हो, सरकारनं सांगितलं आहे की ही माहिती पूर्णपणे सुरक्षित आणि गोपनीय ठेवली जाईल. ही फक्त धोरण आखणीसाठी वापरली जाईल. कोणत्याही व्यक्तीला वैयक्तिक पातळीवर त्रास होणार नाही अशी हमी सरकारनं दिली आहे. पूर्वी कधी झाली होती जातीय जनगणना पाहूयात. अधिकारिकपणे 1931 मध्ये ब्रिटिश काळात शेवटची जातीनिहाय जनगणना झाली होती. 2011 मध्ये जातीनिहाय माहिती गोळा करण्यात आली होती, पण ती सार्वजनिक करण्यात आली नाही. आता मात्र पहिल्यांदाच केंद्र सरकारनं स्पष्टपणे सांगितलं आहे की ही माहिती जनगणनेत समाविष्ट केली जाईल. तर जातीय जनगणना म्हणजे केवळ आकडेवारी नव्हे, ती समाजातील असमतोल समजून घेण्याचं एक महत्त्वाचं साधन आहे. ही माहिती योग्य रीतीने वापरली गेली तर अनेक वंचित समाज घटकांना न्याय मिळू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत पाहत रहा SHIVBANDHAN NEWS.